शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन जाण्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि स्वराज्य संकल्पनाही मनामनात रुजली पाहिजे आणि त्यासाठी शिवराज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव व्हावा, तो राष्ट्रीय सण व्हावा, असे मत युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी व्यक्त केले. पंढरपूर तालुक्यातील भोसे येथे स्वराज्य पक्षाच्या सोलापूर जिल्हा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते पार पडले. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी स्वराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक महादेव तळेकर, शिवसेनेचे महेश साठे, किरणराज घाडगे, बाळासाहेब माळी, मोहनराव तळेकर, ॲडव्होकेट महेश खटके, भगवान जमदाडे, सतीश देशमुख, माणिक पवार, संजय पवारसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी इलेक्ट्रिक पॉवर प्लांट व तात्या बाजार आमटी प्रिमिक्सचेही उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी युवराज छत्रपती संभाजीराजे काय म्हणाले पहा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
रायगड परिवारातर्फे महाराजांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. महाराजांनी त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. महाराजांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
स्वराज्य भवन, मग तळेकरांचा ते काय मसाला, हा बाजार आमचा, मग बाजारी आमटी आणि सोलरच्या सगळ्याच संयुक्तपणाने जे उद्घाटन प्रसंगी ज्यांनी मला इथं अगत्याने बोलवलं ते स्वराज्याचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष माननीय तळेकर सर, इथं उपस्थित किरण घाडगे माजी जिल्हा परिषदचे सदस्य, सन्मान्य विचार मंच आणि इथं उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, माझा काल बिदरला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रम करून रात्री मुक्काम सोलापूर आणि नंतर पुढं कोल्हापूरला जायचं असं नियोजन होतं. तळेकर सरांना समजलं की माझा मुक्काम सोलापूरला आहे आणि म्हणून त्यांनी हे सगळे कार्यक्रम एका दिवसात सगळे एकत्र घेतले आणि मी तळेकर सरांचा शब्द पाळू शकत नाही, शेवटी ते जिल्हाध्यक्ष असल्यामुळे मला ते ऐकावं लागतं आणि म्हणून मी आज घाई गडबड असलं तरी मी इथं आलो. पण आपण सुद्धा एवढ्या उन्हात निरोप दिले असतील, आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आला उपस्थित राहिला याबद्दल मी आपल्या सर्वांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. स्वराज्य कुठल्या तरी कारणास्तव किरणराव यांनी आम्ही ह्या लोकसभेत भाग घेतला नाही, मी आज काही राजकीय काही बोलणार नाही, पण एकदा चार जूनला निकाल लागला तो आता सध्या लोकसभेचा तो माहोल आहे आणि मी काल लोकांना अनेक लोकांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणची वेगवेगळ्या ठिकाणची अपेक्षित आहे, पण त्याच्यात मी जास्त काय जात नाही. पण स्वराज्य संघटनाची स्थापना त्याच्यासाठी आहे की सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी, या गरजू लोकांना न्याय मिळवून द्यायची जी भूमिका असते ती स्वराज्याची आहे. ज्यांच्यावर अन्याय होत असेल त्यांना न्याय देण्याची भूमिका सुद्धा स्वराज्य हे करत असते. आणि खऱ्या अर्थाने shivajimaharaj, Shahu Phule Ambedkar महासंतांचा विचार घेऊन या स्वराज्याची भूमिका नेहमी आजपर्यंत झालेली. या दीड दोन वर्षात सुद्धा म्हणजे आमच्याकडे काय असं काय फार मोठा काय पैसा आहे किंवा फार मोठ्या साधन सामुग्री आहे म्हणून आपण झपाट्याने वाढलो असं नाही. आमच्याकडे काही एवढं नसताना सुद्धा, इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा अनेक लोक वेगळ्या वेगळ्या पक्षाशी कनेक्ट आहेत, ते तरी तरी अशी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा आज स्वराज्याची पूर्ण नेटवर्किंग हे महाराष्ट्रात प्रामुख्याने ग्रामीण भागात आज आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून या पद्धतीने हे स्वराज्य भवन भवन सुद्धा इथं उभा राहिलेलं आहे. हे स्वराज्य भवन अनेक पक्षातले लोक सुद्धा तिथं येऊ शकतात. किरणराव तुम्ही सुद्धा येऊ शकता, काही अडचण नाही. तुम्ही आमचा जुना संबंध आहे, तळेकर साहेबांना सुद्धा मनापासून ते पटलं. आणि शेवटी तुमचा विचार असू दे की आमचा विचार असू दे, शेवटी विचार हा महत्वाचा आहे. आणि विचार हा लोकांच्या पर्यंत पोहोचवणं आणि या विचारासाठी लढा देणं हा सगळ्यात मूळ मुद्दा आहे. आणि म्हणून तो विचार सध्याची परिस्थिती आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे देशात की आपल्याला खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार हा लोकांच्या पर्यंत रुजवणं गरजेचं आहे. का शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य आपल्यासाठी स्थापन केलं? का छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजाला न्याय दिला? का महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा विचार आपण घेऊन का जातो आज? आज महासंतांचा सुद्धा हा तुकाराम महाराज असतील, ज्ञानोबा महाराज असतील, नामदेवराव महाराज असतील, तुकडोजी महाराज असतील, या सगळ्यांचा विचार आपण का घेऊन जातो? कारण महाराष्ट्राचं आणि बाकीच्या राज्यांच्या पेक्षा एक वेगळंपण आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचे हे सुसंस्कृत राजकारण, सुसंस्कृतपणा हा कसा जीवन ठेवता येईल या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी बघणं गरजेचं आहे. मी आपल्याला तो रेडीमिक्स जे तुम्ही तयार केलेलं आहे, मी त्यांना सगळ्या तळेकर बंधूंना मनापासून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. मी सर्व बघत असताना जरा मला वाटलं मटणाचं काही ते असतं तर बरं झालं असतं, हे सगळं मटण सुद्धा रसा आहे. हा हा तर मटणाचा सुद्धा आहे, म्हणून काही अडचण नाही. आम्हाला जरा जास्त पाकिट द्या का आमच्या गाडीत माझे आता एक सोमनाथ लांबुरे आहेत, हा त्यांना मटणाशिवाय जमत नाही, त्यामुळे त्यांना मटण लागते. आणि आमचे अजय पाटील आहेत, दुसरे आमचे ओ एस डी आहेत, तर ते अजय पाटलांना त्यांना मटणाचा रसा लागतो पण मटण चालत नाही. हा म्हणून आम्हाला ह्याची फार गरज आहे गाडीत. हा म्हणून तळेकर बंधूंनी बाकी काही नसलं तरी आमच्यावर मसाले भरपूर गाडीत देऊन ठेवा, म्हणजे कुठं काय ती अडचण येणार नाही. आणि सोलारचं सुद्धा काहीतरी तुम्ही प्रोजेक्ट, काय नाव त्याचं, धनंजयनी सुद्धा फार मोठा एक झेप घेतली. मी त्यांना विचारत होतो आणि बोलता बोलता ते म्हणजे शंभर कोटीचा प्रोजेक्ट आहे. म्हणजे हा शंभर कोटीचा प्रोजेक्ट सामान्य माणूस सुद्धा असामान्य विचार करू शकतो. या धनंजयचं सुद्धा मला मनापासून कौतुक करायचंय. अमेरिकामधनं त्यांना फंड तिथं उपलब्ध आहे, अमेरिकेतल्या लोकांनी सुद्धा सर्वे केले, तिथं येऊन गेलेले आहेत आणि म्हणून मी सुद्धा माझ्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा राहतील. तळेकर सर तर काय म्हणजे बोलायला लागले की ते थांबत नाहीत आणि आज तर आता परवाच्या लोकसभेच्या माध्यमातून जोरात त्यांची तयारी झालेली आहे आणि म्हणून आमच्या स्वराज्यासाठी जर अगोदरच वॉर्मअप जे काही करायचं होतं ते तुमच्याकडून इथं लोकसभेत त्यांना मुभा होता, कुठेही जावं तुम्ही, पण त्यांनी जिथं गेले असतील तिथं तिथं त्यांनी जोरात बॅटिंग केलेली असं माझ्या कानावर आहे आणि म्हणून <clears throat> म्हणून मी जास्त त्याच्यात काय मी बोलत नाही. पण तळेकर सर, आता आपल्याला राज्याभिषेक सोहळा आहे सहा जूनला आणि सहा जूनला राज्याभिषेक सोहळा खऱ्या अर्थाने मागच्या वर्षी शिवराज्य तीनशे पन्नासवा शिवराज्याभिषेक दिनची सुरुवात झाली आणि यावेळी तीनशे पन्नासवा शिवराज्याभिषेक दिनची वर्षपूर्तता आहे आणि तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळा आपण जोरात साजरा करूया. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, राजकारण एका ठिकाणी आहे पण shivajimaharaj हे छत्रपती का झाले, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक का सोहळा झाला, शिवाजी महाराजांनी आपलं हिंदवी स्वराज्य का स्थापन केलं आणि म्हणूनच आपण सहा जूनला वर्षात अनेक कार्यक्रम असतात, सगळे बाजूला ठेवले तरी अनेक कार्यक्रम असतात तुमच्याकडे, पण ते एक दोन दिवस आपल्या आयुष्यातले आपल्या जीवनातले आपण रायगड किल्ल्यावर द्यावं अशी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे. म्हणून माझ्या सर्वांना निमंत्रण राहील की पाच आणि सहा जूनला आपण शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आपण यावं. मला आनंदाने सांगायचं की हा राज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव व्हावा, हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा व्हावा, हा माझा नेहमीच त्याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे. तो जगात पोचायला पाहिजे हा माझा प्रयत्न राहिला. मला आनंदाने सांगायचं आहे की अमेरिकामध्ये यावर्षी तेवीस बावीस तेवीस जूनला तीनशे पन्नासवा शिवाजी शिवराज्याभिषेक सोहळा करतात. ते कुठली तारीख तिथीनी करत नाही, ते ते सुट्टीचा दिवस दोन बघताय, शुक्रवार, शनिवार, रविवार. म्हणून त्यांनी एकवीस बावीस तेवीस यावेळी शिवराज्याभिषेक सोहळा अमेरिकात दहा हजार अमेरिकन इंडियन्स, ते अमेरिकन इंडियन्स म्हणतात, ते अमेरिकन इंडियन्स सगळे दहा हजार लोक तिथं लॉस एंजलिसला, म्हणजे इथून चोवीस तास लागतात प्लेननी जर जायचं म्हटलं तर, तर चोवीस तास लागतात, तर तिथं लॉस एंजलिसला दहा हजार शिवभक्त करणार आहेत. आनंदाची बाब ही आहे की त्यांनी ह्यावेळी मला निमंत्रित केलेलं आहे आणि म्हणून मी बावीस तेवीसला शिवराज्याभिषेक सोहळ्याला निघतोय. म्हणजे माझं तर उलटा आव्हान आहे हा की माझे जुने लोक कोण आहेत माझ्या इथले खास, एक तळेकर सर आणि किरण गेडगे, ते सुद्धा माझ्या अमेरिकेला येऊ शकतात आणि ते आले तर माझी काय अडचण आहे, विजा तरी काढायचा आहे, <laughs> खर्च आम्ही करू, विजा काढायला बहुतेक दोन वर्ष लागतात असं माझ्या काम नावावर आहे. म्हणून आणि म्हणून मग सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याचं सगळ्यांना निमंत्रण देतो. आपण सगळ्यांनी यावं अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि आपण परत एकदा एवढ्या उन्हात तानात सुद्धा आपण इथं सर्वजण इथं आलात, काल सगळ्यांनी निरोप दिले तरी आपण इथं आलात, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तळेकर सर आणि आपण आणि मोठं व्हावं एवढेच मी अपेक्षित व्यक्त करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.